थोडं पली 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 पलीकडे.
या पटावरती देखील मेहनत केलेली आहे. त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन माननीय नामदार पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी गौरव होत आहे. भाग्यश्री जाधव, राहणार होनवड.
कांस्य पदक मिळवलेलं आहे.
सध्या ती हाँगकाँग येथे असल्यामुळे तिच्या वडिलांना
त्यानंतर नांदेड येथील रहिवासी सृष्टी बालाजी आणि त्रेचाळीसवी N T P C senior national championship दोन हजार चोवीस अयोध्या या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. तसेच युथ एशियन चॅम्पियनशिप धनुर्विद्या सन दोन हजार चोवीस.
या ठिकाणी माननीय नामदार पालकमंत्री महोदयांच्या हस्ते तिचा या ठिकाणी गौरव.
इकडे इकडे इकडे.
राठोड, राहणार Nanded. एशियन किक बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार चोवीस आहे. कार्तिक कैलास राठोड आंतरराष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेत उपस्थित लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे पाल्य, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक, तसेच प्रिंट मीडिया, पत्रकार, विविध अधिकारी, कर्मचारी या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
गोदामाई नित्य वाहते स्वच्छ नितळ पाणी, संत महंतांच्या ओटातून गुंजते वीरतेची गाणी, वायुवेगात नेण्यासाठी महाराष्ट्राचा गाडा, संघर्षाची मशाल पेटवी माझा मराठवाडा, माझा मराठवाडा. या ठिकाणी या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये रण पेटले पेटले अग्निज्वाला सर्वदूर, रण पेटले पेटले अग्नि.
Sir sir.